हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि आमचे मित्रमंडळी ट्रेनने प्रवास करत आहोत. आत्ता आम्ही कुठे उतरलो?
निजामुद्दीन, हजरत निजामुद्दीन, निजामुद्दीन.
हा, हे पहा पाठीमागे हा, हजरत निजामुद्दीन.
टाका टाका तुम्ही.
तर मंडळी, हे आमचे सर्व सहकारी पत्त्याचा गेम खेळतात, पण हा कोणता तरी वेगळाच गेम आहे.
गाढव
त्या काय
गाढव पिशी.
पीसी गेमचं नाव आहे
गाढव पीसी. अरे बापरे, हे मी पहिल्यांदा ऐकले गाढव पीसी आहे म्हणून.
गाढव पिशी पत्त्याचा खेळ.
आणि त्याचं सूत्रधार मानसी
कसास
तुमचं दिसतंय.
आई,
मानसी ही
हे आमच्या ग्रुप मधले सर्व हे मंडळी आहेत,
आणि जर दोन याचे एक पत्ते एक एक असेल तर
हा
पत्ते खेळत आहेत,
दोन याचा एक पत्ता असेल आपला जर
नाही नाही बस बस बस.
झालं, बस झालं.
तर तो टाकून द्यायचा का?
कलाकार सहभागी झालेले.
समजा दोन चौकट चौकट आहे तर आपण टाकू शकतो का?
हा एक एक पहिले दाखवून होता.
पहिले तू
अरे त्यात ह्या गेम मध्ये काहीच नाही एवढं.
काय वाटतं, हे कोणता
झालं आई,
आता हा चौकट आहे
खेळ आहे माहित आहे का तुम्हाला?
चौकट आहे का? हा हा,
माझ्याकडे आहे चौकट.
गाढव पीसी.
थांबा थांबा, तुमच्या लाईन आल्यानंतर.
हा, तुम्ही खेळलाय का?
म्हणजे
अरे वा, मी पहिल्यांदा ऐकतोय असा खेळ असतो ते.
हे सिमोलवाला आहे का चौकटवाला
मग तू स्टार्ट कर ना.
आहे का?
हा,
तुला दिलं पहिलं, बोल लवकर.
टाक ते आहे.
चौकट आहे का?
आहे आहे आहे
आहे का? आता पत्ते दिले ना, पैसे नाही पत्ते.
हा हा हा, तुझ्याकडे आहे चौकट? चौकट आहे तुमच्याकडे?
आहे.
अरे पण हा मोठा पडला ना.
टाका टाका.
माझ्याकडे नाहीये. आधी सगळे टाकायचं, आधी सगळे टाकायला सांगायचं.
तुमच्याकडे नाही? खेचा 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 येईपर्यंत मग टाकू नका.
अरे बापरे, मग तिने आधी उगीच घेतलं.
हा
नाही होता मग मी थांब करून टाक.
टाका टाका, आता टाकायचं.
नाही त्यांचं पहिले
खेचा खेचा तोपर्यंत तोपर्यंत.
बापरे, मला
ऐका बरं, ऐका ऐका
चला चला, चौकट येईपर्यंत.
हा म्हणजे त्याच्यात मोठा नंबर असणार.
हा
मानसी, ऐका, या खेळाबद्दल थोडक्यात माहिती सांग, कारण तू त्याची सूत्रधार आहेस.
बरं, याच्या याच्यापेक्षा नंबर वरती पाहिजे का माणसे?
ते
नाही ना, हे चालतं ना, बदल देते आपण देते, टाकून देते.
हा घ्या घ्या. नाही नाही, कुठला? हा, चौकट तुझ्याकडे आहे ना?
टाकला मी टाकला.
माझ्याकडे पण नाही. नाही आहे. मोठा पान कोणाचा आहे?
आठ आठ आहे माझा, माझा आठ आहे.
तुमचा होता. हा, टाका कुठला पण,
आता मी टाकू का? अरे बाबा रे,
कुठला पण टाका, तुम्हाला जे आवडेल ते. कोणाकडे पत्ते असतं? काकीकडे सध्या तरी एका वर करा.
माझ्याकडे
मी नाही टाकला. काकी आहे का बदाम?
अरे मग सगळ्यांनी लाईनीतच टाकायची असतात.
हा, बस टाक साई, तुझा हाताला एका टाकला ना.
असं
गावाला सगळे एक काढतोय करत. चला.
हे दोन दोन एक एक यायचे माझ्याकडे.
हा, दोन काय ना, पहिला जो टाकेल त्याचं होणार.
अच्छा ओके.
थांबा थांबा, तुम्ही नंतर टाका, शिल्लक आलेलं आहे.
नाही मी
हेच हेच खिचत वा खिचत वा
मी जर मी हा पहिल्यांदा खेळ पाहतोय.
टाका आहे.
आहे. याच्यापेक्षा मोठा टाकू की काय?
याचा एक आहे, पण त्यांनी पण टाकलेलं ना.
माझा एकच आहे तोच. अच्छा, मग जाऊ दे, नाहीतरी त्याच्यात जाईल.
टाक साई.
खेळाबद्दल सांगा बरं थोडं. हां हां
नाही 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 नाही, चला.
नाही नाही,
नाही नाही, तो चुकीचा आहे.
नसेल तर घे. नाही नाही नाही, सगळे मला दाखवा ना.
चल चल चल, हे घे.
चला, खिचत वा. बोल सुजल, बोल.
अरे अरे, अर्धी अर्धी कॅट आता दादाकडे जाते का काय माहिती.
चला सुजल, नाही आहे.
आला आला.
मग दुसऱ्या याच्यात आला एक का.
आहे का तुमचा हात टाका, तुम्हाला जो आवडेल तो पाय.
अच्छा, हा, मग हा सांग.
ए, काय खरं
एक खेळ आलेला आहे.
कर आता.
तुम्ही हा खेळता का?
चला, नंतर खिचत वा.
नाही नाही, जा, तुम्हाला खेळता येते माहिती आहे. अच्छा,
मला तरी वाटतं मी पहिल्यांदा मीच गाणं होणार आहे.
जोकर.
एका
आता तुझा एका तू टाकलेला आहे तर हा.
चला थोडं, चला जाऊ दे, जाऊ दे बाजू.
अच्छा, हे तर पान नाही घेतलं याच्यात.
कोणी टाकलेलं? अच्छा, हा, ठीक आहे.
हा,
चला सुजल, कंटिन्यू.
अरे यार, नहीं, अब अब मेरे पास भी नहीं है.
मेरे पास नहीं है.
टाका, चला.
इज्जत का
वाव, बाई ग, माझं काय माहित, दोनच पत्ते उरले त्याचे.
घे घे, बघू नकोस, घे.
अरे हे संपले तर
हे घे घ्यायचे, घे घे.
ते घ्यायचे मग.
बापरे, अरे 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 अरे,
खिचत वा, खिचत वा.
हे पिसले नाहीये.
अरे मला वाटतं सगळं केलं मला माहिती.
चला चला, लेके जाओ, लेते जाओ.
बापरे, मला तर खूप आहे.
अरे माझी
आपल्याला तर नाहीच आहे.
चला, अरे आलं.
हे, मोठा पत्ता आहे. हम्म.
चल टाका.
काढते माझ्याकडे.
चला बदा.
जरा ह्या खेळाबद्दल माहिती सांगितलं तर बरं होईल.
फुलं टाकलास?
मग तुझा आहे.
तुझ्या आवडीचा पत्ता टाक.
चांगला टाक रे.
अरे यार, रडवतो मला.
तुझ्याकडे काय?
अरे काकी नाही. चला.
हा
काय यार, खरंच टाका. माझ्याकडे नव्हता. हा, हे तू पण घेतलं का मला माहिती आहे. तुझ्या साई टाक तुझा हात.
माझं नाही मग काय बोललं तरी
हा?
ओ वा, हे आवडलं मला. हे खूप
मी टाकणार, साई टाकणार.
आई गं, बाप, हे आवडलं आपल्याला. नशीब.
वैता कोणाचा? हा, टाक.
कधी गेम संपणार?
बस झालं, संपत झाला.
हा, गेमबद्दल माहिती माहिती सांगा बरं.
मी असंच करतोय.
अरे यार, उगाच हा टाकला.
नाही, राहू दे आता.
एका बघितलाच नव्हता मी.
दिल्ली जवळ येते ना?
पण फायदा
दिल्ली गेली.
गेली का?
हा,
अरे बरे.
टाक. हे टाक टाक तो.
अच्छा, आपण दिल्लीच्या.
आहे?
हा.
घेतला ना मगाशी.
साईकडे नाही मला माहिती आहे. घे रे, घे, तुझ्याकडे नाही. घे.
नाही, घे, घे, घे.
तेवढंच सांगतोय मला. टाक.
तू तुझा तू तशी टाकलेली ना?
नाही, हा त्याचा होता ना, पण त्यांनी त्यांनी उतरवलेलं ना पाच.
हा, पण तशी तुझी होती ना?
नाही, टाक.
अरे यार, तुझं काय किलवर आमच्या किलवर.
सिल्वर. एक
अच्छा, परत पत्ते घेऊन लावायचे का?
दे तू.
टाक.
टाकलं.
तुझा सुटला.
जोड्या लावा खेळत नाहीत का?
ते पण खेळूया, गुलाम सर पण खेळू.
हा
हा संपू दे, मग गुलाम सर पण खेळू.
तीन पत्ते खेळ.
कोण सुटला?
हा तीन पत्ते पण
तू सुटला?
नाही.
दोन डाव आहेत ना,
बाप.
हा टाका.
काय
ए
हा, चुप बस.
त्याला सगळे पत्ते.
घ्या. आता कळलं तुला कुठले पत्ते आहेत ते. टाक. हा साला सुटला.
हो, दोघं ना.
दोघं जण सुटलेले आहेत.
हा येस.
टाक.
म्हणजे ज्यांच्याकडे शेवट असेल तोच,
हा
हा
तो दादा
जेवढे पान उरणार तेवढा पाहायचा.
डॉंकी.
म्हणजे चांगलं चांगली उपाधी मिळते त्यांना.
झालं नाही ना?
तसं म्हणू शकत नाही ना, गदा आता याच्यात म्हणू शकतो.
हा.
बस, thank you so much काकी. ते नाही सगळं मला माहिती आहे.
बोगी नंबर बी सिक्स मध्ये थ्री टायर एसी मध्ये हा बोगी आहे, त्यात आम्ही वीस जण प्रवास करत आहोत.
अरे यार, शेवट शेवट माहित आहे.
अरे बापरे,
मुंबई ते अमृतसर, अकरा लेडीज नऊ जेंट्स.
नाही नाही.
झालं तुमचा हात.
वा मस्त आहे.
अभी सबका बदला निकलेगा. बदला.
अरे
बापरे, हा डाव एकदा समज खूप मजा येईल.
काका, तुम्ही टाका. अरे बापरे,
बापरे,
हा, टाक साई.
किती बदमाश.
टाक
बापरे, साईकडे खूप आहेत.
टाक
अरे अरे, अरे.
टाक.
कोण तीन बाहेर पडला तिसऱ्या नंबरचा?
मी मी मी
वा,
आम्ही तीन येणार आहे सध्या.
बस तुझं झालंय. चकी टाकले ना.
हो, साई चौथा विनर साई.
चलो साई बाहेर पडलेला आहे, दोघांमध्ये आहे,
बस आता दोघांमध्ये कॉम्पिटिशन, प्रशांत दादा आणि मॅम.
युती झालेली आहे दोघांची.
बस तुमचा
वा, टफ आहे.
एक त्यांना मोठा भेटला तुमचा. आता टाका.
दादा,
बस.
आता सगळे पत्ते दादा तुझ्याकडे.
अरे
आता सगळे पत्ते तुझ्याकडे दादा.
घ्या.
अरे वा.
मला पहिला तेवढा मी चार बरोबर.
दादा ठरलेला आहे गदा.
चला, काय झालं सगळ्या खेळामध्ये?
फुल पुष्प देऊन दादाचं स्वागत आहे.
खेळामध्ये काय झालेलं शेवटी?
शेवटी
दादा दादा गदे झालेले आहेत प्रशांत दादा.
बापरे,
हा.
बरं या खेळामध्ये थोडक्यात माहिती सांग, थोडक्यात पोरी.
हार पुष्प देऊन दादाचं स्वागत करण्यात येत आहे.
हा, खेळाबद्दल थोडक्यात माहिती सांग, कसं खेळ सांग सांग, तू सुरू केलेलं आहे,
जसं आम्हाला सांगितलं तसं.
ह्याला पण माहितीये.
सांग सांग.
खेळाचं नाव आहे काय?
गाडो किती
हा, खेळाचं नाव आहे गाढव पिसी.
हा
यात हा, प्रत्येकाला पानं द्यायचे पाच पाच दहा दहा, जेवढे काही ठरलेले आहे तेवढे. आणि जो पहिला टाकेल तोच पत्ता, म्हणजे बदाम असेल तर सगळे बदाम टाकतील, व्हॉटेवर कोणत्या चौथी अं, चौकी पंजी जे काही असेल ते. आणि ज्याचा सर्वात मोठा पत्ता असेल त्याचा तो हात होऊन जाईल, म्हणजे ते होऊन जाईल. आणि ज्याच्याजवळ तो पत्ता नसेल मग त्याच्याजवळ बाजूचे पत्ते घ्यायत राहायचे, घेत राहायचे, घेत राहायचे, जोपर्यंत तो पत्ता येत नाही तो बाजूचा आहे.
हम्म.
तर असं करून जो पहिले सगळ्यांचे सगळे पत्ते संपेल तो विनर पहिला, मग दुसरा, तिसरा, जो शेवटचा असेल तो गाढव, म्हणून त्याला गाढव पिसी.
अच्छा, उपाधी उपाधी उपाधी.
हम्म. आणि तो आमच्याकडे दादा झालेला आहे, रिस्पेक्टेड प्रशांत दादा.
बापरे, दादा टाळा टाळा.
आता नाही,
अशा प्रकारे गाढव पिशीमध्ये जे विनर झालेले आहेत ते आहे प्रशांत दादा.
बापरे,
Loser!
उधर उधर.
असं काय म्हणता येत नाही दादाला. त्या खेळातून तरी आपण म्हणू शकतो असं हे दादा.
तेच म्हणत आहे.
दिल के सोए हुए अरमान बाहर आ रहे हैं.
अरे वा, खूप छान खेळ आहे.
हा.
पहिल्यांदा मला माहिती झालं. तेव्हा आपण आता इथेच थांबू.
बस ना, थांब थांब.
हो, हाय
हा.
बापरे, माझ्याकडे पत्ते जमा होतात.
करा, बाय करा.
घे.
Bye bye.
Hello, bye bye.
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 हा गेम इथे थांबवतो आहे आपण.
आगीमध्ये.
चला आता परत हा मध्येच गेम थांबवतोय.
मध्येच थांबवतोय. बरं बरं, चालेल. हे पार्टीमध्ये भेटू.